हाय, हॅलो, नमस्कार आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आता लंचमध्ये ना खरं तर डाळ भाताशिवाय जेवण होत नाही, त्याची इतकी सवय झाली आहे की नुसतं भाजी चपाती खाल्ली की काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. पण आता रोजचाच डाळ भात खाऊन खाऊन ना कधीतरी कंटाळाही येतो. एकतर कधीतरी रश्श्याची भाजी केली तर मग डाळ भात बनत नाही, किंवा मग खूपच आवडीची भाजी असेल जसं पनीरचं किंवा अशी मसालेवाली भाजी असेल तर फक्त डाळ भात बनत नाही. आणि आज ना मला जरा एक्स्ट्राचं काम करायचं होतं, गुढीपाडवा येतोय आणि त्यासाठी थोडीशी cleaning करायची आहे. थोडी काय बरीच अशी cleaning करायची आहे. म्हटलं थोडीशी cleaning किचनची करते आणि त्यानंतर मग पूर्ण घरभरामध्ये ज्या गोष्टींना cleaning ची खरंच गरज आहे त्याची cleaning करून घेते, कारण पूर्ण डीप cleaning आता एका दिवसात तर शक्य नाही आहे, त्यासाठी बरेचसे दिवस लागतात. पण आपल्याला थोडीफार cleaning करायची आहे, नवीन वर्ष आहे, थोडंसं घर छान नीटनेटकं सुंदर दिसायचं असेल आणि, अ, थोडीशी cleaning लागतेच प्रत्येक आठ दिवसाला म्हटलं तरी, तर तशीच थोडीशी cleaning करून घेते. म्हणून ना आज मी फक्त भाजी आणि चपाती बनवणार आहे. तर मस्त स्प्राउट्स तयार झाले होते, इतके मस्त मोड आले होते ना की ते बघूनच कालसुद्धा मी याचे ना चिले केले होते, चिले किंवा डोसे जे काय म्हणता येईल. आणि आज मला परत त्याची भाजी करायची आहे जी सगळ्यांना आवडते आणि म्हणूनच मग डाळ भात स्किप करायचा आहे, म्हणजे जेवणाचं लवकर होईल आणि बाकी जी कामं करायची आहेत त्यासाठी मला जास्त भरपूर वेळ मिळेल. तर आता ना, अ, गरम गरम चपात्या रियांशला खूप आवडतात, म्हणजे अगदी तव्यावरची काढून दिली ना की त्याला खूप मस्त वाटतं, जेवायला खूप मजा येते. शाळेत जायचा तेव्हासुद्धा आमच्यासोबत दुपारी जेवायचं नाही, कारण लेट यायचा. आणि आता त्याला खेळायची खूप घाई असते, न जेवता गेला तर तो दोनच्या नंतर येतो आणि म्हणूनच मी त्याला जेवून पाठवते. नाश्ता तर झाला आहे पण तरीसुद्धा जेवून गेला की मग टेन्शन नसतं, नाहीतर मध्येच खेळायला बोलावलं कोणी तर मग जेवण राहून जातं आणि मग खूप उशीर होतो. तर त्याने त्याचं जेवून घेतलं आणि आता जसं आपल्या बायकांना सवय असते की आपण कुठलीही गोष्ट वाया जाऊ देत नाही, मग ती कितीही खराब झाली असेल त्यातून आपल्याला काय उपयोगाचं होतं का किंवा त्यातून काहीतरी रिसायकल आपण करू शकतो का, हा विचार नेहमी करत असतो. आता चपातीचं एक उदाहरण होतं की चपाती अशी शिल्लक राहिली तर आपण एक तर तिचा कुस्कुरा बनवतो जास्त असेल तर, किंवा मग मी तरी अशी एखाद दुसरी चपाती राहिली तर अशी छा छान ना तव्यावर भाजून घेते, मस्त लागते. थोडंसं तेल आणि मीठ टाकायचं, खूप छान लागते. त्यानंतर आपल्याकडे ज्या आपण सॉसच्या, कॉफीच्या किंवा ज्या काही काचेच्या बॉटल येतात त्याचं लेबल काढून आपण त्या परत वापरायला काढतो. पहिले पहिले तर मी सुद्धा टाकून दिल्या आहेत, नाहीतर सुरुवातीपासूनच्या जमा केल्या असत्या तर आता भरपूर अशा झाल्या असत्या, पण तेव्हा एवढी आव आयडिया नव्हती. आता कसं काचेच्या बरण्या तेवढ्या आवडतात, प्लास्टिक नको वाटतं, पण प्लास्टिकशिवाय कामही भागत नाही. तर आता कॉफीच्या दोन ना ग्लासच्या बरण्या होत्या, छोट्याच आहेत, म्हणजे काही मसाले किंवा काहीतरी ठेवायला उपयोगी पडेल आणि मस्त शेप आहे दोन्ही बॉटल्सचा. तर असं गरम पाणी केलं आणि गरम पाण्यात टाकल्यानंतर त्याचं लेबल आहे ना खूप इझिली निघतं. जर तसंच काढलं तर तिथे ना तो डाग राहून जातो, कारण ते खूप स्टिकी असतं. गरम पाण्यात टाकलं तर लगेचच काढलं ना की तो स्टिकीनेस पूर्ण निघून जातो, आणि नाही जरी निघाला तरी थोड्या वेळ पाण्यात ठेवून द्यायचं, अगदी क्लीन होते बॉटल जशी तुम्ही बघितलं. तर अशा प्रकारे आपण अगदी तडजोड करून, म्हणजे किचनमध्येच नाही तर बाकीच्या गोष्टीतही असं काही आपल्याला वाचवता येईल का किंवा काहीच वाया जाऊ दे द्यायचं नाही असा आपला नेहमीच प्रयत्न असतो. पण कधी कधी चुकून काहीतरी होतं आणि बरोबर तीच गोष्ट ना घरातल्यांना दिसते. तर ती काय गोष्ट आहे पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे. तर आता किचनची थोडीशी cleaning करायची होती आणि ही cleaning मी एका गोष्टीमुळे करते, तीसुद्धा पुढे सांगते. आणि त्यातल्या त्यात ना मला थोडीशी cleaning जसं मी बोलले की करायचीच होती गुढीपाडव्याच्या निमित्ताने म्हणा किंवा खूप दिवस झाले होते एखादा शेल्फ साफ करायचाच होता, तर मी हा शेल्फ काढला. तर आता सगळे कंटेनर काढले सगळ्यात आधी, आणि फार जास्त कंटेनर नाही आहे या वरच्या शेल्फमध्ये, जे रोजच्या रोज लागतात ना मोस्टली तेच आहेत. तर ते काढले, त्यानंतर कॉलिन टाकून सगळ्यात आधी पुसून घेतलं. पहिले ना मी विम जेल टाकून पुसून घ्यायची, त्यानंतर कॉलिन टाकायची, पण काय होतं विम जेलचा ना थोडासा स्मेल यायला लागतो त्याचा, त्यामुळे म्हटलं की खूप जास्त खराब नसेल तर नॉर्मल कॉलिन टाकूनही ते छान क्लीन होतं आणि स्मेलही येत नाही. तर सरळ कॉलिन टाकलं आणि कोरड्या कापडाने आधी, त्यानंतर थोडासा ओला कापड करून पुसून घेतलं, म्हणजे स्मेलही येत नाही आणि छानपैकी ते क्लीनही होतं. आता सगळे जे डब्बे काढले आहेत मी त्या डब्यांमध्ये ना मोस्टली हनीवाले डब्बे आहेत, जे येलो झाकणांचे एक किलोचे दिसत आहेत ना ते सगळे हनीवाले डब्बे आहेत. आणि ते तसेही दिसायला छान आहे, त्याचा शेप छान आहे, त्याचं लेबल सरळ व्यवस्थित निघतं, म्हणजे त्याला लेबलही राहत नाही. मग ते डब्बे वापरायला काय हरकत आहे, विकत घेऊ शकते. आत्ता जे मी ठेवले ते विकत घेतलेले आहेत, थोडे मोठे आहेत, पण हे जे येलो कलरचे आहे ते व्यवस्थित त्याला मॅच होत होते.
आणि ते छानही दिसतात. म्हणजे परफेक्ट एक किलोचं सामान आणलं की त्यात बसतं, म्हणून मी ते ना फेकून देत नाही, ते तसेच जमा करते आणि त्यामुळेच मला अशा वेगळ्या बरण्या घ्यायची गरज पडत नाही काचेच्या सोडल्या तर. बाकी प्लास्टिकच्या बरण्या मी खूप दिवस झाले विकतच घेत नाही, कारण हनी आम्हाला रोजच्या रोज घ्यायची सवय आहे. तो एक एक डब्बा रिकामा होत जातो आणि मग जो काही वेगळा डब्बा असेल म्हणजे येलो झाकणाचा नसेल तर तो मी वेगळा काढून ठेवते. तर तो तर कप्पा साफ झाला आहे, पण जसं मी बोलले की आपण आपल्याला आधीच सवय असते की काहीच वाया जाऊ द्यायचं नाही. आणि तुम्हाला मला ॲक्च्युली प्रत्येक स्त्रीला अशी सवय असतेच, आपण सगळं व्यवस्थित सांभाळूनच करत असतो, पण तरीसुद्धा कधीकधी चुकून माकून एखादी गोष्ट जरी राहिली ना ती बरोबर घरातल्या माणसांना दिसते. आता घरात कोण आहे तर माझ्या बाबतीत सांगायचं झालं म्हणजे च कालचं माझं एक्झाम्पल, काल ना आणि मोस्टली असं होतं कधीकधी दोन चार महिन्यातून एकदा अशी रेड किचनमध्ये पडतेच. म्हणजे अश्विन कधीतरी एखादा कप्पा ओपन करतात आणि सगळे डब्बे एक एक चेक करतात, त्यात एखादा डब्बा असा निघतो की त्यातलं सामान खराब झालेलं असतं. आणि कालही तसंच झालं, त्यांनी खालचा एक कप्पा आहे जो शेल्फ आहे तो पूर्ण ओपन केला आणि त्यातलं एक एक सामान सगळं चेक केलं की काय काय आहे, काय नाही आहे, काय संपलं आहे, हे सगळं बघत होते. टाइमपास म्हणून बघतात, पण त्यातही ना आपली चोरी किंवा आपली अशी कामाची एखादं काम चुकलं ना की ते बरोबर पकडलं जातं. तर एक पीठ होतं कशाचं तरी, ते खराब झालं होतं आणि त्याला बुरशी लागली होती, बरोबर ते त्यांना दिसलं. आणि मग म्हणूनच मी म्हटलं की अशी रेड किचनमध्ये तीन चार महिन्यातून एकदा पडत असते आणि काही ना काही बरोबर त्यावेळी दिसतं. त्यानंतर म्हटलं की दुसरा डब्बा शोधायच्या आधीच आपणही एकदा cleaning करायची आणि असं काही असेल तर ते टाकून द्यायचं. तर या एक मुगाच्या वड्या आहेत, त्या खूप दिवस झाले बनवल्या नाहीत आणि त्यातून ना स्मेल येत होता. आणि हे जे दुसरं पीठ आहे ते कशाचं पीठ होतं अजूनही मला माहीत नाही, पण त्याला बुरशी लागलेली दिसतीये. तो एक डब्बा काढला आणि त्यावेळीच मला बोलणी खावी लागली. प्रत्येक चार महिन्यातून असं एकदा ना एकदा होतंच, कधी कधी नाही राहत लक्ष, खूप मागे डब्बा जातो. खूप कमी यूज होणारं सामान असलं तर कधीतरी होतं असं, आणि तेही कमी क्वांटिटी असेल ना तरच खराब होतं. जास्त क्वांटिटीकडे आपलं लक्ष असतंच, आपणच खराब होऊ देत नाही. पण कधीतरी एखादा असा डब्बा मिळतो आणि त्यावरून मग असं ऐकवलं जातं की मी बघितलं नसतं तर आणखी कितीतरी गोष्टी खराब झाल्या असत्या, तुझं लक्ष नसतं आणि बरंच काय काय. पण असो, पन्नास डब्यांपैकी जर एखाद्या डब्यातलं खराब निघालंही तर it's okay, होत असतं कधी कधी. तसंच ना कधी कधी नवरे जे आहेत ते एकदा फ्रीजचासुद्धा असाच एक आढावा घेतात, म्हणजे फ्रीजमध्ये काय आहे छोट्या छोट्या डब्यांमध्ये बघा किंवा वाटीमध्ये, आणि बरोबर दोन दिवसाची भाजी किंवा मसाला किंवा काहीतरी असं मिळतंच त्यावेळी की त्यावरूनसुद्धा ऐकावं लागतं की फ्रीजमध्ये असं कितीतरी सामान ठेवलेलं असतं, ते खराब झालेलं असतं, तरीसुद्धा तसंच ठेवते. तुमच्याकडे असं होतं का? नक्की मला कमेंट करून सांगा. मला माहिती आहे की बऱ्याच जणांकडे असं होत असेल. नवरे जे आहेत ना त्यांना थोडा जरी वेळ मिळाला की इकडे किती जाळं लागलं आहे, इकडचा कोपरा किती खराब झाला आहे, इकडे बघ किती धूळ आहे, हे सामान खराब झालं आहे, हे त्यांचं सारखं चालू असतं. मला माहिती आहे त्याची सवय आपल्याला होत असते, बट होते अशी माझ्यासोबत, तुमच्यासोबत होते का मला नक्की कमेंट करून सांगा. तर ना किचनचं आवरलं, त्यानंतर जेवायची वेळ झाली आणि रियांश जेवला होता. तर डायनिंगवर थोडंसं पसारा किंवा थोडंसं त्यांनी सांडलेलं असतं, तर आम्ही जेवायच्या आधी डायनिंग क्लीन करून घेतला. तर आम्ही दोघंही आता जेवून घेतो. आणि रोजच्या जेवणात आता कैरी अजूनपर्यंत आलेली नाही आहे, त्यामुळे ताक किंवा दही असतंच. तर हे दही मी घरी विरजण लावलं होतं काल, तर मस्त असं दही तयार झालं. जेवले आणि त्यानंतर लगेचच कपडे धुवायला टाकले होते, ते सुद्धा वाळवून घेते. आणि मोस्टली असं होतं ना, एखादी नवीन वस्तू घरी आली की जुनी वस्तू ना तिचं दुखणं काहीतरी काढते, म्हणजे काही ना काही प्रॉब्लेम तिला होतो. तर मशीनचं एक, एक आजार पण निघालेला आहे. मशीनमधून पाणी डायरेक्ट ड्रेन होतं आहे, म्हणजे मशीन चालू असतानाच. आता एक वस्तू घेतलेली आहे नवीन, लगेचच दुसरी वस्तू घेणार नाही आहे, पण असं दुखणं झालं की एकतर तिला दुरुस्त करावं लागतं किंवा मग त्याबद्दल विचार करावा लागतं. आणि मोस्टली ना बरेचदा असं होतंच, छोट्या वस्तूंबाबतीत तर होतंच, पण मोठ्या वस्तूंबाबतीतही होतं. पण मोठी वस्तू एवढे लवकर दुसरी घेणं शक्य नाही आहे, त्याबद्दल थोडासा विचार करावा लागतो. तर आता पहिले दोन तीन वेळा चेक करेल की सारखं सारखं असंच होते का, आणि तिला एकदा दाखवून देईल, म्हणजे हाताने कपडे धुवायची माझ्यावर वेळ येणार नाही, कारण खूप वर्ष झालेत आता हाताने कपडे धुवायची सवय नाही. खूप मोठे मोठे ब्लँकेटसुद्धा मी मशीनमध्येच लावते, ती वेळ येऊ नये म्हणजे झालं. आणि आता उन्हाळा चालू आहे, त्यामुळे असं काहीतरी सरबत किंवा, अ, घरी बनवता येत नसेल तर काहीतरी असं रेडीमेड आणून ठेवा, म्हणजे मुलांनाही देता येईल आणि आपल्यालाही पिता येईल, कारण डिहायड्रेशन जास्त होतं. आणि रियांशची जी जखम झाली होती ना, ते आता दोन दिवस त्याला पट्टीने बांधून ठेवली होती, कारण ती एकदमच, अ, हे होती, काय म्हणते त्याला, अ, ओली होती, त्यामुळे तिथे काही परत लागू नये किंवा आणखी तिथेच इजा होऊ नये म्हणून पट्टी लावली होती. तर आता सुकली नाही आहे, पण त्याला थोडीशी हवा लागावी म्हणून ती तशीच मोकळी ठेवली क्रीम सोडून. आणि त्याचं हेच चालू आहे की बसल्या बसल्या एका जागेवर टी व्ही बघायची आणि काहीतरी खायचं, कारण दोन दिवसापासून मी त्याला खाली खेळायला जाऊ दिलं नाही, कारण खाली खेळायला गेला आणि आणखी परत त्याच जागेवर लागलं. मोस्टली असं होतं की ज्या जागेवर लागलं आहे त्याच जागेवर परत लागतं आणि मग ती जखम परत नव्याने आणखी वाढते. त्यामुळे बाल्कनीतून तो त्याच्या मित्रांना बघत होता खेळताना आणि एक छोटंसं ड्रॉइंग बनवत होता. काही ना काही त्याचं चालू असतं, एकतर आर्ट अँड क्राफ्ट चालू असतं किंवा मग काहीतरी पेन पेन्सिल घेऊन काहीतरी करत असतो. एकतर घरामध्ये आर्ट अँड क्राफ्टमुळे कचरा असतो, पण आता बाल्कनीमध्ये सुद्धा कचरा करून ठेवलेलाच होता. आणि हे कार्डबोर्डचे बॉक्सेस ठेवलेले, आता परत बोलणी खायच्या आधी ना मी ते कट्स करून घेते, म्हणजे मला जे शेपमध्ये हवेत. तर आता काय बनवायचं हे माझ्या डोक्यात अजूनपर्यंत तरी नाही आहे, पण जर असे कटआउट्स ऑलरेडी माझ्याकडे तयार असतील तर मला ते इझी जाईल. नाहीतर काय होतं, जेव्हा आपल्याला बनवायचं असेल तेव्हा आपल्याकडे कार्डबोर्डच नसतो आणि मग ते सगळं राहून जातं आणि एकदा राहिलं की झालं, मग परत ती आयडिया येत नाही आणि परत इच्छाही होत नाही. तर माझ्याकडे केक बोर्ड्स होते ना, म्हणजे केकचे बोर्ड्स असतात, तर राऊंडमध्ये स्क्वेअरमध्ये होते, त्यानुसार मी त्या कार्डबोर्ड कट करून घेतले. आणि रियांशही बसला होता, पहिलेच त्याला अशा गोष्टी आवडतात, पण त्याला काही मी जास्त करू दिलं नाही आणि तो खाली गे खेळायला खेळायला गेला नाही, पण माझीच इच्छा झाली. कधी कधी होतं असं, थोडंसं खाली बऱ्याच जणी दिसल्या, लहान मुलंच असतात पण त्यांच्या मॉमीजसुद्धा असतात, सो कधीतरी बघून इच्छा होते की जावं, थोड्याफार गप्पा कराव्यात, थोडं माइंड फ्रेश करून यावं. तर बघा इतके सारे मी कटआउट्स ना तयार करून ठेवलेले आहेत. काही बनवेल की नाही मलासुद्धा माहिती नाही, पण आता एवढं काम केलं आहे म्हणजे एवढं तयार करून ठेवलं तर काही ना काही नक्कीच बनवेल. सध्या ना वेळ मिळत नाही जास्त, परत शाळा चालू झाली की एकदा बिझी झाली की रेग्युलर शेड्यूल चालू होईल आणि त्यानंतर मग वेळ मिळेल. बघू काही बनवलं तर नक्कीच तुमच्याशी शेअर करेल. आता हे सगळं व्यवस्थित ठेवून देते आणि त्यानंतर थोडीशी खाली जाऊन येते, म्हणजे थोडंसं गप्पा गोष्टी होतील आणि माइंड फ्रेश होते. त्यानंतर घरी आले, बराच वेळपर्यंत आज मी खाली होते. त्यानंतर मला आज ना डिनरमध्ये मेदूवडा म्हणजे वडा सांबार बनवायचा होता. तर डाळ तर मी ऑलरेडी लावून गेले होते, तर आता डाळ पहिले शिजत टाकते आणि जे बॅटर होतं ते अश्विननी रेडी करून ठेवलं होतं, म्हणजे मिक्सरमध्ये काढून ते छानपैकी फेटून ठेवलं होतं, म्हणजे थोडंसं हलकं लागतं ना, जसं आपण याच्यासाठी बनवतो दहीवड्यासाठी तसंच ते हलकं लागतं, म्हणजे मेदूवडे म्हणा किंवा मग दहीवडा म्हणा, खूप छान एकदम हलका बनतो आणि एकदम आतमधून सॉफ्ट आणि वरून मस्त कुडूम कुडूम बनतो. तर मस्त झाले होते तयार. त्यानंतर अशी उशीर झाला होता खूप आणि भूकही लागली होती, त्यामुळे थोडीशी हेल्प पाहिजे असते, म्हणजे सगळ्यांना लवकर जेवायला मिळेल. नाहीतर काय होतं, मी एकटी करत राहते आणि मग बाकीचे जेवत असतात, त्यामुळे मी काय करते, सगळ्यांसाठी अगदी सारखं सारखं पहिलेच काढून ठेवते आणि वडे होत राहतात तोपर्यंत माझंही जेवण होतं. तर असा होता आजचा व्हिडिओ. cleaning करायची होती पण बराचसा वेळ असाच गेला. थोडीफार जी काही cleaning दाखवली ती मी तुमच्याशी शेअर केली. आणि जे मी बोललेत की तुमच्या किचनमध्ये अशी कधीतरी वर्षातून म्हणा, सहा महिन्यातून म्हणा, अशी रेड पडते का, म्हणजे असं चेकिंग होतं का, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि चला आता छानपैकी डिनरची तयारी करून घेते. छान डिनर करायचं आहे आणि परत खाली वॉकला जायचं आहे आणि ते सुद्धा कन्फ्यूज आहे, कारण रियांशच्या पायामुळे दोन दिवस झाले मी सुद्धा वॉकला गेले नाही, पण आज त्याला घरीच टी व्ही बघावी लागेल आणि मी वॉकला जाऊन येईल, कारण मलाही कसं तरी होतं जर वॉक झाला नाही रात्रीचा तर. थोडी हवा फ्रेश मिळाली, थोड्या गप्पा गोष्टी झाल्या की जरा बरं वाटतं, रात्रीची झोपही छान येते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि हो, पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करा. चला मग आपण उद्या भेटूया. बाय.